पब्लिक आपले स्वागत नुकताच कालिका देवी मंदिराचा वर्धापन दिन साजरा करण्यात आला यावेळी या ठिकाणी भक्तांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले या ठिकाणी विविध गरीब विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणाचे साहित्य वाटप करण्यात येते व नवरात्राचे वेगवेगळे वे कार्यक्रम या ठिकाणी होत असतात वर्षापासनं आमच्या देवीची वर्ष जागापासनं दरवर्षी पौर्णिमेचा उत्सव साजरा केला जातो देवीचा पण साजरा केला जातो आणि दर पौर्णिमेला आमच्या मंदिरामध्ये समाज एकत्र पौर्णिमा साजरी करतात आणि वेगवेगळ्या सामाजिक ते फक्त आम्ही पूजा अर्चाच करत नाही सामाजिक विषयावर चर्चा करतो आणि सामाजिक विषयाची देवाणघेवाण समाजाची दुसरी प्रगती कशी होईल याच्याकरता सुद्धा आम्ही प्रयत्न करत आहोत दरवर्षीप्रमाणे नवीन नवीन काय कार्यक्रम असतो आमचे पोरगा असल्यामुळे आम्ही तिथं पौर्णिमा तर करतोच परंतु नवरात्र महोत्सव असतो आमचा गुरुमंत्री त्याखाचा सत्कार असतो त्याचबरोबर जे आमचे मेडिकल कॅम्प घेतो रक्तदान शिबिर घेतो सामाजिक उपक्रम करून समाजाला नवी दिशा देण्याचा प्रयत्न आमचे श्रेय करून जे मंडळ आहे ते सर्व सर्व कार्यकर्ते उपस्थित आणि आमचे इथे जे कार्यकर्ते ते निष्क्रोभावे सगळे कार्यकर्ते काम करतात इतवावरदा बंदित होतो हा नवरात्रीचा कार्यक्रम काय विशेष कार्यक्रम असतो नवरात्रीमध्ये मध्ये दाब्याच नाही तर दाब्या म्हणून आमचे समान प्रकरणाचे कार्यक्रम असतात व्याख्यान असेल प्रवचन असेल भागवत असेल असे वेगवेगळे कार्यक्रम आम्ही आयोजित करतो मी अभ्यास आमच्या जे आज हे तिसावं वर्ष देवीचं वर्धा वर्धापन दिवस ते आजच्या तारखेला पहिलीच तीस वर्षापूर्वी कमी झाली होती तर त्याच प्रत्येक आम्ही दरवर्षी काय कार्यक्रम स्वरूप काय कार्यक्रम स्वरूप म्हणजे देवीचे पूजा अभिषेक दुसऱ्या दिवशी सत्यनारायण आणि महाप्रसाद किती वर्ष झाले तीस वर्ष झाली समिती कमिटीचं नाव आहे उत्कर्ष मंडळ आहे जो मुळे क्षेत्र समाज उत्कर्ष मंडळ आणि त्याच्यासोबत युवा समिती कोण आहे अध्यक्ष सचिव अध्यक्ष आमचे वडील होते सध्याची जागा रिक्त आहे सध्या पुणे अध्यक्ष वगैरे काही नाही पण सगळं मिळून किती दे काय कार्यक्रम आम्ही दर महिन्याला पौर्णिमेला एक महि दर महिन्याला पौर्णिमा करतो तर प्रत्येक महिन्यात त्यांनी काही इव्हेंट कार्यक्रम ठेवत असतो जसं आरोग्य शिबिर एकतर जे मुलं पास झालेले त्यांचा कार्यक्रम काही भागावी किती लोक सहभाग घेतात असतात आम्ही म्हणजे आसपास होता। होता लोक होतात कुठून कुठून लोक येतात पुन्हा शहरातून आणि ग्रामीण भागातून बरेचसे लोक आणि प्रसादामध्ये आम्ही दरवेळेस वगैरे असतील पण ह्या जानेवारी बसणं आम्ही कोळी वरण भात अंबेडवरून रोड वगैरे आणि एवढे पदार्थ जास्त पदार्थ ठेवून मला घालायचे नाही आणि जेवण जेवताना आम्ही उष्ट कोणाला टाकू देत किती भाविक आले किती भाविक आले होते आज कमीत सात आठशे झाले असते आणि त्या वर्षी आम्ही नवरात्र उत्सव धूमधडाके साजरा करतो नऊ दिवस दोन देवीचे कार्यक्रम त्याच्यानंतर प्रत्येक रोज म्हणजे जसे डॉक्टर इंजिनियर प्रत्येक वेगवेगळी टीम आम्ही आठ किलो बोलत महिला जेंट्स

त्यांच्या <mí> वतीनं हा दर महिन्याला पौर्णिमेचा कार्यक्रम तिथे देवीच्या मंदिरात साजरा केला जातो आणि या निमित्तानं सर्व समाजबांधव एकत्रित होतात आरंभात संभाजीनगर परिसर आणि आजूबाजूचा ग्रामीण परिसर या सर्व भागातून सर्व समाजबांधव एकत्र होऊन देवीची आरती महापूजा झाल्यानंतर महाप्रसाद सर्व लाभ हात घेतात आणि त्यानंतर कार्यक्रमाचे सांगतात बोलतोय